तर नमस्कार मंडळी, आमची सीमा आज थोडीशी परेशान आहे. तिला काय लाडक्या बहीण योजनेचे तीन हजार रुपये तिच्या अकाउंटला काय जमा झाले नाहीत. सीमा आज सकाळपासून बँकेत इकडं तिकडं के वाय सी बी वाय सी लय तिने दिवसभर आटापिटा केलेला आहे. तर आज तिचा सध्याचा मूड काय तिला मला जेवण चारायचा दिसत नाही. चला बघूया थोडंसं सीमाचं आजचं काय म्हणणं आहे आणि किती परेशान आहे ती सीमा आज. सीमा,
बोला.
काय झालं?
काय नाही, बँकेची चक्रा घालून डोकं दुखलं नाही.
का का बरं चक्कर घातली बँकेच्या?
पैसेच भेटले नाहीत मला.
कशाचे पैसे?
लाडक्या बहिणीचे.
कोणाची लाडकी बहीण?
कुणाचे आहे?
हा, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे.
मुख्यमंत्र्याचे आम्ही.
तुला पैसे दिले का मग?
नाही ना, मला पैसेच भेटले नाहीत.
का बरं?
सगळ्याला भेटले तर मलाच भेटाय नाही तर.
मग तू लाडकी बहीण नसतील रे म्हणून तुला भेटले नाही ते.
का माहित नाही, सगळ्यालाच भेटले पैसे, मलाच भेटाय नाही तर. का माहिती केवायसी करा आणि हे करा म्हणजे बँकेत चक्रा घातले दिवसभर.
मग केली का नाही केवायसी?
केले आता होते म्हणले दोन तीन दिवसात, बघू कधी होते. मला पैसे भेटले तर ठीक आहे, नाही तर काय करत नाही बघा.
कुणाचं?
तुमचं तुम्हीच फॉर्म भरला नसेल नाही तर.
माझा काय संबंध त्याच्यात आता?
हां
ऐक आता, मी फॉर्म भरला की मग फॉर्म भरला, फॉर्म सक्सेस झाला, अप्रूव्हल झाला, अजून काय करू मी?
हां फॉर्म मग दुसऱ्याचे पैसे आहेत ना, माझेच कसं काय आणले मग?
जाऊन त्या मुख्यमंत्र्याला भेटावं लागेल मग आता मला जाऊन.
हं, काय काय करणार, मला तीन हजार रुपये पाहिजेत बाई ते. हं.
ते माझ्या हातात थोडंच आहे आता.
माझ्या हातात काय म्हणजे?
हं? आता पैसे
डोकं दुखला ना माझ्या बँकेत बसून बसून बसून.
मग काय काय केले बँकेत तू आज दिवसभर?
का माहित, चेक केल्यावर अपडेट करा आणि केवायसी करा आणि हे करा आणि ते करा, वळणार ना वळणार जाऊन तिथं बँकेत चक्रा घालून ह्या लाईनीला थांबा, त्या लाईनीला थांबा, पाच नंबरला जावा, चार नंबरला जावा, कटाळून गेला मला.
हं. झालं का नाही मग?
का माहित आता होतंय का नाही म्हणलं, गावाकडला आहे म्हणल्यावर बघू करतो असं तसं म्हणलं.
हं.
मग काय तर
मग आता होत नाही तुझं, तू काय त्याचं टेन्शन घेऊ नको त्याचं.
नाही, काय टेन्शन घेऊन गावाकडंच गावाकडचं आपल्या गावाकडं पडलेलं असल्यावर गावाकडे जा, तिकिटाला तेवढे पैसे द्या तुम्ही.
हां, अगं अरे पण ते चेक करता येते ना, गावाकडे जायची काय गरज आहे?
हा हो, ते तर आहे म्हणा, पण ती काहीतरी केवायसी काहीतरी झालं तर करतो म्हणल्या, कसं करू मग मी?
हं. कुठं मग आता ती के वाय सी ऑनलाईन होते, त्याला वेळ लागते.
हम्म.
आता तू फॉर्म भरून आलायस ना के वाय सीचा, मग ते भेटलं.
मग लोक शॉपिंग करायला गेले की बा पैसे घेऊन आणि मी तसंच बसू बघत
हां,
त्यांच्या बाया पैसे घेऊन येऊलेले आहेत शेजार पाजारच्या, आणि तुम्ही मग बसू त्यांचे बघत साड्या आणि ते आणलेलं.
त्यांना तू बी जा मग, तुला देतो पैसे मी, जा.
हं. नाही नाही, मला लाडक्या बहिणीचेच पाहिजे पैसे, लाडक्या भावानच देणार मला.
तू नाही आता तू काय मुख्यमंत्र्याची काय लाडकी बहीण योजनेमध्ये बसत नाही.
नाही नाही.
आणि आता जेवढ्याला भेटले तेवढ्याच बहिणी त्याच्या, बाकीच्या कोण आता आता नाही.
हां,
कसं राहत नाही तर मला पाहिजे बाई तेवढे पैसे तीन हजार रुपये. नाही नाही नाही, शेजार पाजारला भेटले तर मलाच का भेटणार? माझंच का तुम्हीच फॉर्म मध्ये काहीतरी चूक केला का की असं वाटतंय मला.
<laughs> मी कशाला फॉर्म मध्ये हे करू?
हं, हं.
फॉर्म सगळ्याला सारखेच राहतात. मी तर सगळ्याचं सगळं भरले त्याच्यामध्ये.
नाही नाही, मग मलाच कसं पडायला नाही मग?
अगं त्याचं नाव काय आहे त्या योजनेचं? मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण.
हं. तुम्ही नका माझ्यासोबत हे करू बघा, नीट चांगलं जेवायला द्यायची नाही मग मी तुम्हाला.
जे
शिर्डीला आणून जाऊ नका मला बिनकामाचं.
आता सकाळपासून तर आता मी काय जेवलेलो नाही. हिनं मला उठल्यापासून, आज सुट्टी होती, आज उठल्यापासून मी नुसतं त्या बॅ बँकेची के वाय सी हे ती तिच्या मागच आहे दिवसभर. आता संध्याकाळ झाली, आता जेवायचा कार्यक्रम अजून तिनं तिच्या मला अजून काहीच नाही जेवण बनवायचं, एवढी टेन्शनमध्ये आहे. येईन होईन ते भेटतील तुला पैसे के वाय सी झाल्यावर पुढच्या ह्याच्यामध्ये तुला
नाही मग. हां, भेटले तर ठीक आहे, नाहीतर काय करू, नाही तर मग जेवायला देणार नाही बघा मी, नीट सांगले. मला पैसे पाहिजे बाई. सगळ्याला भेटले, माझं कधी काम नाही लवकर होत नाही. सगळ्याच्या पहिलं सगळ्याच्या मागूनच झालं तर होते, नाही तर काय होत नाही मला.
होईन होईन. आता आपण आता आपण केलं बँकेमध्ये के वाय सी, दोन चार दिवसामध्ये तुला बी मेसेज येते आता.
काय होईल होईल. हं. बघू आलं तर ठीक आहे, तीन हजार रुपये पडतात का नाही का माहिती. नाही तर काय खरं नाही मग. सगळ्याचे पैसे उगं आले का ग, आले का ग, तुझे आले का ग, तुझे आले का ग, हेच करावं लागतं मला.
मग आता येऊ दे, आले त्यांचे येऊ दे, आता काय करावं मग आता त्याला.
नाही नाही, सगळ्यात पहिलं मला यावं लागते.
<laughs>
मला पडावंच लागते पैसे. एवढ्या चक्रा घातलं मला पडावंच लागत.
तर काय आज सीमानं खरंच आज सकाळपासून सीमा बँकेच्या चक्रा घातलेल्या सीमाने, मग त्याच्यासोबत मी पण परेशान आहे.
बँकेत डोकं दुख. हम्म.
आता के वाय सी पण सीमाची अपडेट झालेली आहे, तर मला वाटतंय की
तुम्ही जर बँकेत ना आला असतो, तूच तुझं कर म्हणलं असतं तर मग तुम्हाला तर काय खरं नाही.
मग मी केलं की तुझ्यासोबत आता दिवसभर तुझ्यासोबत फिरलो की आता अजून हम्म.
हम्म. फिरलं ते ठीक आहे, तीच आहे मग, बरोबरच आहे मग, फिरावंच लागत. नाहीतर आलो नसतो का मग, काय खरं नव्हतं तुमचं.
केलं की आता मग संध्याकाळी आता जेवण तरी देव म्हणजे
बघू.
हां
<laughs> डोकं दुखला नाही माझं फिरून फिरून तिथं.
नाही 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 आता आता तुला भेटतील पैसे आता.
भेटले तर ठीक आहे, नाहीतर भेटल्यावर मग चांगलीच गोष्ट आहे.
नाही नाही, आता भेटते ना.
<laughs>
आता सीमान के वाय सी कंप्लीट केलेली आहे.
हम्म.
सीमाचे पैसे आता पुढच्या हा टप्प्यामध्ये भेटतील दोन तीन महिन्याचे. हां, तू काय टेन्शन घेऊ नको, फक्त आता स्वयंपाकाला लाग.